जे लोक नऊ वर्ष परमनंट होत नव्हते जवळजवळ हा दहा वर्ष त्यांना दिवाळी साहेबांच्या नेतृत्वात सुरुवात केली होती अनेक लोकांना जॉब दिली माझं वाढत आणि त्याच्यामध्ये लढलो अनेकांनी सांगितलं आता माझं म्हणजे त्यावेळेला सर्व जिल्ह्याला रोजगार अलिबाग पासून पेन पासून सगळे पासून लोक इथं नोकऱ्या करायचे बरोबर मोठा कारखाना होता त्याच्यामध्ये सीप रिपेरचा होता आणि जे जॅकेट सोबत ऑइल काम जायची आणि त्यानंतर मग एक्क्याण्णव लोकांना परमण करण्यासाठी लढलो अगदी जीवाच्या आकांतात लढलो मी पगार माझ्या शेजार साडेचार मला ते तीन हजार पण नाही द्यायचे कारण मी जरा जनाने झालो तर माझी आपण असायची म्हणजे युनियन चालवते म्हणून पण आम्ही लेबर कमिशनर लेबर कोर्ट दत्ता फेकली आमची का फेटली तर ते बोल अरे पुला आंदोलन तुम्ही आले होते का नाही आले तर चालते आणि वापर साहेबांनी फाईल भेटल्यानंतर आम्ही जायचं पुण्याकडे वेग पाटली बोलली दत्ता पटलांकडे दत्ता पटलांनी ऑपोजिशन लिडर स्वतः आले माझ्या ओळखमध्ये चेअरमॅन भेट द्यायला तयार नाही दत्तापटलांची लाल लीडरची गाडी बाहेर थांबवली माझा ओळख डिफेन्स आहे दत्ता पाटील आजमध्ये दत्तापट्टी तुम्हाला माहित हा गाय अपमान झाल्यानंतर ऐकणार नाही माझं स्वतः दत्तापले प्रय आतमध्ये आले आम्हाला प्रश्न भेटणार नाही त्यांना वाघ बोललो खातो वाघ्या बोलला तरी खातो पण इंग्लिश मध्ये त्या रियल भेटले आणि असा प्रयत्न करून आम्हाला घेऊन गेले अर्थमंत्री होते मधु दंडवते यांच्याकडे मधु दंडवते होते त्यांनी स्वतः फोन केला राजारामांना संरक्षण मंत्री होते जे जसे अब्दुल कलाम सायंटिस्ट म्हणून होते तशा प्रकारचे राजारामांना त्याच्यामध्ये काँग्रेस सरकारने मंत्री बनवले होते आणि त्याने कोणीही सांगितलं का माझा डोक दहा हजार पेक्षा जास्त कामगार काम करतात आणि जी डिफेन्स ऑर्गनायझेशन परमन्ट डायरेक्ट होता येणार ताज्या रमानाने पत्र लिहिलं रियल असतात जे नेवीचे रिटायर्ड जे असतात प्रमुख ते होतात माझगाव चेअरमॅन कर्नल सर्व मॅनेजमेंट कर्नल ब्रिगेडियर आणि अशा प्रकारचे नेवी आणि मॅनेजमेंट असते ते तुम्हाला ऐकायला माहित नाही त्यांनी पत्र लिहिलं हे लोकल आहेत लोकल अफेक्टेड लोक आहेत यांना सेवेमध्ये डायरेक्ट करण्यात यावा असं पत्र दिला आणि जादू म्हणजे आम्ही लढत होतो अनेक वर्ष लेबर कमिशनर अनेक पुढारी झाले सगळ्या महत्वाचा प्रयत्न केला आणि त्यांचं पत्र आले आणि आम्ही एक्क्याण्णव त्याच्यामध्ये त्यांनी प्रोफेशन सुरू केलं आणि ब्याण्णवला लोक भ्रमण झाले त्याच्यानंतर महेंद्र रेचा उदय झाला सांगण्याचा मंत्रा हा आहे संघर्ष पस्तीस छत्तीस अडतीस वर्षाचा आहे तेव्हापासून पत्रकार जे आम्हाला जोडले गेले मिनाक्षी पाणी एक पत्रकार केली पाहिजे तर कृषी त्यांनी आमचा संघर्ष दिला फोटो ब्लॅक अँड व्हाईट त्यांच्या छापून आला आणि त्यांनी त्यांचे सहज पत्रकार सहकारी होते त्यांना मांडवडाची व्यथा मांडावी लावली मांडायला लावली ला आणि म्हणून पत्रकार मी ना विसरत नाही दिवाळी आहे अडचण आहे मी अनेक कार्यक्रम दिवाळी पाठ सेव आलेला असणार मला माहित आहे

आणि मामा मला केलं पाहिजे की अशा वर्षभर बातम्या देतात याला पगार काय माहित नाही स्वतःची पत्र काय तर सापाचा काय तो बिल द्यायचा का हा प्रश्न होतोय त्याला पेपर छापले जात नाही तर पत्रकारांची व्यथा फार फार करून प्यायला म्हणून तुम्हाला भेटणं भेटाय देणं तुम्हाला त्रास देणं आकाम नाही तुम्हाला एकच माणूस आहे का बाबा या दिवशी आपल्याला भेटायचं जास्त पत्रकार परिषदे आपल्याला बोलायचं नाहीये तुम्हाला दिलेला आहे त्यांनी माझा आता याच्यामध्ये आता बोलणं आम्ही देतो प्रयत्न आहे सगळीकडे नाही सच्यतो काही मालक ऐकायला मागत नाही त्याला ना काही आम्ही जर केला तरी ते म्हणजे आणून बसतात काही ठिकाणी कामगार आणून बसतात वीस हजार पंचवीस पंचवीस पाहिजे चाळीस पाहिजे सात सहा दहा हजार मिळत नाही किमान वेतन मिळत नाहीये पी नाहीये रामान असा नाहीये दोनशे ऐंशी कार्यकर्ते पाणी मागून गेले जे आमचे काम करतात माझ्यावर किशेर होतात आता रेखा इथं बसले तिच्यावर सुद्धा किशेर होतात वैभव केस होतात तो आधीच्या जे उभे आहेत ते प्रत्येकावर केसेस होता आणि सर्वात जास्त केसेस आमच्यावर आहेत नुसतं आता नऊच्या कारणाने नुसतं नोटीस दिली पोलीस लगेच केस करतात आणि अशा प्रकारची परिस्थिती आहे माझी सरकार आहे किती कामगार संघटना चालतील मला माहीत नाही त्यामुळे म्हणून तीन ला शंभर टक्के दिसत आलेला आहे भोरपूर आल्यानंतर पण आमची लढाई आहे त्या कामगारांचा वसा आम्ही घेतला आणि काम करण्याचा प्रयत्न करतो आता त्यांनी मला सत्तर केला मी आपण दोन हजार दोन हजार साली प्रवासाला सुरुवात केली ऑस्ट्रेलिया पासून ते आपण बैलगाडीतून आम्ही सगळे मुलीचे रस्ते जे आपण बघितले आता पण सगळे मोठे आहेत ना ते सगळे सायकल पासून आले जे चालत आले मोटरसायकल फिरलेत जे, जे, फिर जे एस ला फिरलेत तेच मोठे झाले संघर्ष करूनच लोक मोठे झालेले आहेत एक लक्षात घ्या जे पण तुम्हाला आम्ही आज काल दिसतो आम्ही वयाच्या पर्यंत जे सरपंच होते नंतर पुढे जाऊन दिला बाकी राजकारण हे भगत साहेबांचे ठाप गुन्हे सहकारी आम्ही आलो आज काय आलाय तो माझ्या बापाचा नाही देतो आणि म्हणून मी बोलतो देतो काय आम्ही करतो काल रुपया होता ना आम्ही अकराशे रुपयात स्टार्ट केली होती आता माझ्या जे विद्यार्थी झाले वाले वेगळे पाठीमागे तीन हजार पेन्शन मिळतो मला किती मिळाली पेन्शन रामशेट कौशोक ते घेताना दीडशे रुपये पेन्शन बसते पगार फार केली होता ते बोलले आता जो आलाय तो प्लस आहे आणि नुसता बायका पोरण्या ठेवण्यापेक्षा आपल्या काय होता कोणाचा दिवाळी कोण होत असेल तर तो हा आपला प्रयत्न असतो बाकी आपण आता बऱ्याचशा योजना मी राबवतो सात खंड सहा खंड पूर्ण झाले तर माणसं राहतात ते साई खंड पूर्ण झाले कैलास एकदा केली दुसऱ्याला का लागेल लोकांनी विचार का कैलासा परत लोक मराला येतात तर वर्षासाठी कैलासा जातात कठीण यात्रा एक चप्पल घातली तर दुसरी चप्पल घालायला पाच मिनिटे घ्याव्या लागतात दहा काँग्रेस चालायचा बोलला तर आपल्याला सात आठ दिवस आपण याच्यातून जातो कुठल्याही सोयी नाही वॉशरूम नाही काय नाही वॉशरूमला बाहेर जायचं महिला सगळ्यातील असा अर्थात आणि हा अटिट्यूड आहे अठरा हजार पाच मिनिटावर तिथे उभं राहायला फार मुश्किल आहे बरं जायचं आहे ऑक्सिजन आठवून पण दुसरी यात्रा केवळ पहिली यात्रा केली तेव्हा मला फार अडचणी होत्या तर इलेक्शनला पडलो पाडला सगळे प्लॅनिंग करून आम्ही म्हणून सारखा पाडला म्हणजे मदत बाकी काँग्रेस काम काम नाही गेलं पडलो म्हणून आयुष्यात निवडणुक आणि हो योग्य का लढणार नाही तरी मग तुम्हाला अडथण करतो का नाही दुसऱ्या रिटायर झाला रामचंद बोर्ड बसला असतो मी अमचंदी केला असता रामचंद होता रामचंदा पैसे मी मी शेवा बोलतो मी किती सांगते तर आमचंद त्याच्या भेटत नाही का दे दा दा। तो तो दे दे याला बोलू लागते त्याला बघते किती पैसे वाहतले लोकांच्या ऐकलं नात ते सर्व पडल्यानंतर थोडं पैसे देऊन उभा राहणार नाही पुन्हा लोकप्रतिनिधी व्हायचं नाही पण जनता जी माझ्याकडे येईल माझ्याकडे दुखतुकान येतील त्यांना काय आपल्याप्रमाणे प्रयत्न करू त्याचा वर्षाला विचारू कर्जबाजारी पण नाही येतात सत्तर लाख कर्ज आहे तीस लाख आहे परवा युवक काँग्रेस नेते हा नोटोमध्ये रिल्ला घालला तर कर्ज बाजारी लोकांना त्यांचा तरी फेडायला मी कर्जबाजार धरून साडेतीन कोटी दोन हजार चौदाला मला जेव्हा सगळ्यांनी प्लॅनिंग करून पाडला माझा कर्ज मी पूर्ण केला म्हणून जेव्हा मला दोन दोन पैसा लोकांचा बोलावलेला कल्याण होत नाही आणि त्यापासून कर्ज तुमचा तुम्ही मी मी म्हणून सोडून द्या बाकी फार मोठं काम नाही करत आपण पण आता प्रमोद शिंदला टीम आलेली त्यांना वाटते आमच्याकडे या दारात सुख करता माझे नाही मी काय ती गाडी चालवणारा तो देव आहे मी काय आम्हाला आहे त्याच्यामध्ये मी मला जायचं कधी एकजित मला माहीत नाही आणि म्हणून चांगले दो दो। ते चांगले करताय ते करायचा प्रयत्न करतो म्हणून आज आपण प्रेमापुटे आपल्याला बोलवलं जास्त काही युनियन भाषण देण्याचं काम नाही म्हणून बोलत दिलाय त्याला तुम्ही सर्वांनी कशी द्या असं मी सांगतो आणि आपला हा त्याला सांगतो पत्रकार हजार झाले समजा आता दोनशे आले तो गाभा आता काही काही आपल्या बापा काही जात नाही काही लोकांची राणी वगैरे घरी पाठवून त्या सभे असं ते चेक पाठवून काही म्हणजे आहे ना आगा। आगा। या लोकांनी आपल्याला मोठा यांनी प्रसिद्धी दिली हे आपल्याला प्रसिद्धी न आणि यांच्या घरची दिवाळी गोल व्हावी आपले फार मोठा पे ना करत नाही पण तू जे काही छोटं करते आपल्या सारीका वाटतात तुमच्या हॅपी दिवाळीमध्ये असावा एवढंच आमचं म्हणणं आहे आणि एवढंच मला ठीक आहे